डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित समाजावर अन्याय आणि फसवणुकीच्या घटना पूर्वीपासून सुरू आहेत आणि अजूनही यांचा संघर्ष थांबलेला नाही. याच संघर्षाचं आणखीन एक ज्वलंत उदाहरण kopargaon शहरात समोर आलं आहे. दलित समाजाच्या वतनाच्या जागेचा मोठा घोटाळा उघड झाला असून या प्रकरणामुळे 200हून अधिक कुटुंब बेघर झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सर्वे नंबर 5, 6, 7, 8 आणि 9 पैकी क्रमांकाची महार वतन जागा काही व्यक्तींनी फसवणुकीने बळकावली असून आश्चर्यकारकरित्या ही जमीन सिटी सर्वे नंबर 1932 म्हणून दाखवण्यात आली आहे. मूळ नोंदणीनुसार ही जागा शेतीसाठी असताना ती सिटी सर्वेमध्ये कशी गेली हा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणात काही मातब्बर राजकीय नेत्यांचा हात असल्याचा संशय नागरिक आणि पीडित कुटुंबांकडून व्यक्त केला जात आहे. हा स्पष्ट घोटाळाच नाही का? यात राजकारणी नेत्यांचा डाव तर नाही ना, असा सवाल जनतेकडून उपस्थित केला जातोय. आपल्या हक्काच्या जमिनीवरून हुसकावून लावलेल्या या कुटुंबांनी आता दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालय आणि अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी कार्यालय व प्रांत कार्यालयाच्या आदेशानुसार kopargaon भूमिलेख विभाग आणि मंडळ अधिकारी यांनी आज स्थळ पाहणी करून पंचनामा केला. यावेळी दुशिंग आणि कोपरे कुटुंबीय स्थळ पाहणीसाठी उपस्थित होते. पंचनाम्याच्या वेळी कुटुंबियांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या बाप आजोबांची जागा ज्यांनी लाटली आहे त्यांनी ती जागा त्वरित आम्हाला परत करावी, अन्यथा आम्ही सर्व कुटुंब मिळून ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करू. दरम्यान सदरचे अहवाल प्राप्त करण्याकरिता अनुसूचित जाती जमाती आयोगाने मान्यता दिली असून पुढील कारवाई लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती प्रकाश दुशिंग यांनी दिली आहे. या घटनेमुळे दलित समाजात तीव्र संतापाची लाट पसरली असून आमच्या हक्काची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे असा ठाम निर्धार पीडित कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय शिर्डी तसेच मान्य तहसीलदार साहेब यांचे आदेशाने आम्ही आज रीतसर नोटीस आगमन करून जुना सर्वे नंबर जे 5, 6, 7, 8, 9 व नवीन पैकी सिटी सर्वे 1935चे स्थळ निरीक्षण कामी इथं जागेवर आलो. पंचनामा आम्ही केला इथं जागेवर. तुमचं म्हणणं बघून जो असेल तो अहवाल माझ्या अभिलेख तपासून मी वरिष्ठ कार्यालयास पाठवण्याची तजवीज ठेवतो.
कोणती जागा आहे, कोणाची जागा आहे?
ते सिटी सर्वे 1935ची मिळकत पत्रिका त्यात सर्व नमूद आहे, नाव आहे त्यात सर्व. हा, त्यात त्यात नमूद आहे, कार्डामध्ये नमूद आहे, PR कार्डमध्ये सर्व नमूद आहे जागा त्यात.
कोणाची जागा आहे?
हा, भरपूर लोक आहेत त्यात. ते मी अहवाल पाठवतो त्याच्यात जो असेल नियमाप्रमाणे.
आज भूमी अभिलेख kopargaon त्यांना आलेल्या पत्रावरून kopargaon येथील महारवतनाचे सर्वे नंबर 5, 6, 7, 8 व 9 पैकी जी जमीन आपली आहे इथे स्थळ निरीक्षण करण्यासाठी, पंचनामा करण्यासाठी भूमी अभिलेखचे सिटी सर्वे नंबरचे अधिकारी व सिटी सर्वे ऑफिसर यांनी जे आम्हाला नोटीस दिल्या होत्या त्या अनुषंगाने आज पंचनामा आणि स्थळ निरीक्षण झालेलं आहे. सिटी सर्वे नंबर 1935 त्यांनी जे पूर्वीचे सर्वे नंबर होते आपले महारवतनाचे 4, या 4 सर्वे नंबर एकत्र करून सिटी एस 1935 तयार केला. आणि महारवतनाचे जर पूर्वीचे कागदपत्र जर बघितले तर संपूर्ण क पत्रक, ड पत्रक आणि मोडी वाचन जर बघितलं, वतन रजिस्टर जर बघितलं तर हे सर्वे नंबर महारवतनाचे आहे असं स्पष्ट होतं. आणि ते वाचन करून मान्य तहसीलदार साहेब, मंडलाधिकारी साहेब, कामगार तलाठी साहेब, प्रांत साहेब यांनी तसा अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे. म्हणून परत एकदा भूमी अभिलेखला सिटी सर्वे नंबर 1935 दिल्यामुळे त्यांनी परत भूमी अभिलेखचा अहवाल प्राप्त करण्याकरता आम्हाला नोटिसा काढल्या होत्या. मला या जमिनीच्या संदर्भात एवढंच सांगायचं आहे, तो kopargaon सिटी सर्वे नंबर 1935 मध्ये जर कोणी गैरमार्गाने अतिक्रमण केलेलं असेल आणि आम्हाला देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचं हे षडयंत्र आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण ही जमीन शासनाला माहितीच्या अधिकाराखाली विचारलं असता शासन आम्हाला सांगतं तर ल 1 पासून जिल्हाधिकारी तर ल 57 पर्यंत असताना भूमी अभिलेखचे जेवढे नगररचना विभागाचे जेवढे भूसंपादनाचे जेवढे अधिकारी आहे हे सांगतात का ही जमीन आम्ही संपादन केलेली नाही. मग तुम्ही जर संपादन केलेली नाही तर मग एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग कोणी बांधल्या, कशावर बांधल्या आणि कुणाच्या पत्रावर बांधल्या याची शहानिशा झाली पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगाने मी महाराष्ट्र शासनाला विनंती केली होती याची सखोल चौकशी व्हावी, परंतु तोही माझा अहवाल जिल्हाधिकारी साहेबांनी रिट पिटिशन दाखल केलं होतं. ते रिट पिटिशन 1913 सालीच त्यांनी दाबून टाकलं, त्याचं परत काही उत्तर येऊ दिलं नाही. आणि म्हणून मी बघितलं की राज्य शासन सुद्धा यांचंच आहे, इथं आपली डाळ शिजणार नाही. म्हणून मी अनुसूचित जाती जमाती आयोग नवी दिल्ली यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि त्यांनी माझी केस मान्य केली. मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे आभार मानतो का त्यांनी एवढं तात्काळ तत्परता दाखवून या अधिकाऱ्यांना पूर्ण क्षेत्राचा अहवाल काय आहे हे मागवलेला आहे. आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाला एवढीच आम्ही विनंती केलेली आहे का नवी दिल्ली सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट इथपर्यंत जाण्याची आमची अवकात नाहीये, खर्च मोठा आहे, याकरता अनुसूचित जाती जमाती आयोगाने आम्हाला मदत करायची आहे.
kopargaon मध्ये मी एवढंच सांगू इच्छितो या लोकांना का ज्यांनी आमच्या आईबाईंना, ज्यांनी आमच्या पूर्वजांना देशोधडी लावण्याचं काम केलं, त्यांनी आता तात्काळ जमीन खाली करून द्यावी आणि याची कागदाची एकदा त्यांनी शहानिशा करावी चांगल्या एखाद्या अधिकाऱ्यामार्फत, ही जमीन खरंच महार वतनाची आहे का, तर हे लोक जबरदस्तीने मागणी करतात, ही एकदा त्यांनी शहानिशा करावी आणि आम्ही kopargaon चे रहिवासी असे आहे या अनुषंगाने आमची जमीन आम्हाला परत करावी. नाहीतर मी आता तर आणि जरची भाषा सांगतो, जर या लोकांनी वेळीच आमच्या जमीन खाली करून दिली नाही तर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे आम्ही अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली सर्व जेवढे 17 खातेदार आहे त्यांचे जे वारस आहे आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी झालेली आहे का 1935 मध्ये महार बोर्डिंग करता 100 बाय 100 ची जागा दिली होती. ते महार बोर्डिंगची जागा 100 बाय 100 ची दिल्यामुळं ती जागा तर दिलीच नाही, परंतु जागा रयत शिक्षण संस्थेकडे वर्ग केली आणि त्याचा बोगस एक सर्वे नंबर तयार केला. त्या सर्वे नंबरला नाव दिलं सीटीएस नंबरला 2113. मी 2113ची पडताळणी केली सिटी त्या उतार्याची, परंतु 2113 kopargaon च्या नकाशात दिसत नाही. मग हे असं जागा लाटण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना मी परत हात जोडून विनंती करतो की मी तुमचा दुश्मन नाही, तुम्ही आमचे दुश्मन नाहीये, परंतु आमच्या जर प्रपंच कोणी उद्ध्वस्त केला असेल तर आम्ही त्याच्याकडे डोळा उघडून पाहिल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा त्यांना विनंती करतो की आम्ही दुश्मनी आतापर्यंत 70 वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्या पूर्वजांनी किंवा आम्ही कोणासंग दुश्मनी केलेली नाहीये, परंतु आमच्या जर सेफ्टीवर पाय इतके दिवस दिला आणि आम्ही लाचार म्हणून किंवा म्हणून आम्ही एक ताकद नव्हती आमच्या त्या भागामधून आम्ही लढलो नाही तुमच्या संघ, परंतु आता आम्ही थोडेसे सक्षम आहे, शिकलेले आहे आणि आम्हाला थोडंसं ज्ञान पण आहे. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो तर मला कुणावर अॅट्रॉसिटी माझ्या जे आहे सहकारी त्यांना कोणावर गुन्हे दाखल करायला लावू नका. अॅट्रॉसिटी ऍक्ट जर दाखल केला तर त्याची संपूर्ण चौकशी तुमची होणार आहे हे लक्षात ठेवा. जर आम्ही त्याच्यात दोषी आढळलो तर आम्ही सगळ्या हाताने जेलमध्ये जायला तयार आहे, पण तुम्ही जर दोषी आढळले तर तुम्ही सुद्धा तशी जेलमध्ये जाण्याची तत्परता ठेवावी. 1935 हा त्यांनी तयार केला. आता हा कुठं बसून केला, कसं केला, कारण पूर्वी आपले लोक 50 फुटाहून बोलत होते, त्यांना मध्ये यायचा चान्स नव्हता आणि यांनी कसा तयार केला हे त्यांनाच माहिती. पण सीटीएसचा भाग काही भाग प्रदर्शनचा आहे, काही भाग रयत शिक्षण संस्थेचा आहे, काही भाग kopargaon नगर परिषदेचा आहे, काही भाग सिटी दवाखान्याचा आहे आणि काही भाग जो अतिक्रमण आहे. आता सध्या जो आपण व्हेटरनरी हॉस्पिटल जे म्हणतात जनावरांचा दवाखाना, याच्या मागचा काही भाग आहे. तिथं सर्वे नंबर 8 आहे. हा इकडे समोर शेतकी प्रदर्शन घेतलेला सर्वे नंबर 9 आहे.
प्रदर्शननी घेतलेला सर्वे नंबर 5 आहे आणि kopargaon नगर परिषद आणि त्या लोकांनी जो कायकवर केलेला आहे, आता 10-15 लोकांनी जे मोठमोठे 16 प्लॉट काढलेले तो सर्वे नंबर 8 आहे. या लोकांनी सर्वे नंबर हे महार वतनाचे सर्वे नंबर अक्वायर कसे झाले हा एक मोठा प्रश्न आहे. बाकीचे त्याच्या शेजारी बऱ्याच लोकांच्या kopargaon सिटी शहरामध्ये जमीन आहे, पण त्या जमिनीच्या एका फुटाला देखील हात लावलेला नाही. आणि माझी 50 एकर 33 गुंठे जमीन म्हणजे आज करोडो रुपयाची हा फार मोठा घोटाळा आहे. हा घोटाळा चव्हाट्यावर आणल्याशिवाय आम्ही संपूर्ण पंचमंडळ आम्ही गपचीप बसणार नाही. म्हणून मी परत त्यांना विनंती करतो का तुमच्या आमचे संबंध चांगले आहे, या चांगल्या संबंधाला कात्री लावण्याचं काम करू नका. हे जमीन संपादित करीत असताना यांचे मोठमोठ्या पदावर लोक राहिलेले आहे, परंतु kopargaonच्या वतनदार महारांचा यांनी कधीही डोक्यात विचार घेतलेला नाही. आमचा राजवाडा त्या ठिकाणी उठवला, त्याचं यांच्या लक्षात आलं नाही की यांना कुठेतरी जागा द्या म्हणून. कलेक्टरने डिक्लेअर केलं होतं, त्यांनी बस स्टँडवर आम्ही राहत असताना कलेक्टरने डिक्लेअर केलं तर महागावर लोकांना 35 बाय 25 प्लॉट बस स्टँडच्या दक्षिण बाजूला देण्यात यावे, पण 1 इंच देखील जागा कलेक्टरने परत मोजून दिलेली नाही. या लोकांचा याच्यावरूनच लक्षात येतं का आपल्या बरोबर यांचं मत कसं आहे. आज आमचे एका कुटुंबातले लोक एक जर माणूस असेल तर त्याच्या 4 कुटुंब तयार झालेले आहे, म्हणजे एका कुटुंबाचे 500 कुटुंब तयार झाले, म्हणजे कुटुंब तयार झालेले आमचे. आम्ही 200 कुटुंब लिहितो, पण 200 ज्याचं 7-10 वर्षात 500 कुटुंब तयार झालेले आहे. ते कोणी याच्याकडे बघायला तयार नाही. आणि आम्ही भीक मागत नाही तुमच्याकडे कटोरा घेऊन, हे माझ्या बापदाद्याची आमच्या बापदाद्याची ती मागतोय आम्ही. आम्ही कोणाकडे हात पसरायला आम्ही तयार नाहीये आणि पसरणार नाही, परंतु आमची जी जमीन आहे ही आम्हाला वेळीच परत करा, नाहीतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही सामोरं जा. जय भीम, जय महाराष्ट्र.